तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना माझा जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. मी तुमचा लाडका Tanmay Patil पुन्हा एकदा स्वागत करतोय माझ्या नवीन यूट्यूब व्लॉगमध्ये. मोटर व्लॉगिंगच्या व्लॉग नंतर हा व्लॉग कंटिन्यू करतोय. मी चाललो आमच्या माऊला सोडायला आणि बिट्टूला आणायला. तर तो व्लॉग मी इथे कंटिन्यू करतोय, तर नक्कीच व्लॉग एन्जॉय करा. आणि तर मित्रांनो, लय पाऊस पडत होता, गोप्रो बंद केला ना, आलो डायरेक्ट आता गाडीन. ते पहिलं सोडायला चालले शालेन. कुठे झाले ते तू? तू कुठल्या स्कूलला आहे?
सिस्टर
सिस्टर आहे तू? आता हिला शाळेत सोडतो आणि मग दुसरी कामं ते आवरून घेतो. चलो बाहेर भेटू डायरेक्ट रस्त्यावर. मारेगा तुमको,
तुमको मैं मारूंगा बच्चे.
ऐसे चावा गया ना,
टॉयलेट के नीचे बैठूंगा आपको.
ऐसे मारेगा तुमको पकड़ के, बहुत ऐसे मारेगा ना.
मैं बड़ा हूँ ना असल.
नो, पावसाने एकदम बेकार हालत करून ठेवलेलं आहे. बघा अख्खा भिजला, अख्खा भिजला बघा. येता येतच बाईक भिजला अख्खा. आता मला माहित आहे गोप्रो मध्ये अजून कसा दिसतंय कसा दिसत नाही. आता पहिला आमचे बिट्टूला घेऊ शाळेत ना, आणि मग ये या एडी पोरीला शाळेत सोडू. या एडी पोरीला का या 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 एडी पोरीला.
नहीं ये वाली एडी पड़ी.
मी पोरगा आहे. हा
हाँ ये ये पड़ गया एडी पड़ी.
तो पोरगी एडी पोरगी, ते एडी पोरगी शाळेत सोडू आणि मग जाऊ पोस्ट ऑफिसला डोंबिवलीवाल्या.
तुम येडा पड़का येडा पड़
बघू आता गाडी गावाला भेटते का नाही भेटते जागा. आधी सिग्नल, जन्म जन्म के साथी आमचा सिग्नल बघू शकता. चलो,
बोल.
तुम भाजी पोळी खा के बड़ा होगा तो मैं मटन खा के बड़ा होगा ना.
मटन खा के कोई नहीं होता, भाजी खा के चल.
मटन खा के बड़ा होता है, भाजी खा के कोई नहीं होता.
गाइस मटन नहीं खाता होता.
गाइस मटन ही खाना होता है.
नहीं भाजी नहीं. हाँ
आता आपण आलो माऊच्या जुन्या स्कूलवर आणि बिट्टूच्या नवीन स्कूलवर. इथं हीच माऊ, ही येडी माऊ इथे या स्कूलला होती पहिला. आता इथे बस तू, मी माऊला बिट्टूला घेऊन आलो हा का. मी फटाफट फटाफट बिट्टूला घेऊन येतो.
आता घेऊन फटाफट घेऊन ये
हा
अंदर गाव में.
बघू, आम्ही आता आमच्या येडी पोरीला घेतली आहे आमची जेनी. आमच्या बिट्टू आहे, बिट्टू. ही बघा येडी पोरगी बघ, ए, ए. कशी येडी पोरगी.
हम्म.
थांब जरा, तू मागे बसते.
हाँ.
ए डोर ओपन the door.
शेमडे शेमडे
ए शेमडे किसको बोलताय रे?
तुझको
आमचे ए चप्पल कुठे?
दुसरा
बस बस, मी चप्पल घेऊन आलो. बस लवकर, भाग जल्दी अंदर. चप्पल ठेवलं तर शाळेमध्ये. तर मित्रांनो आता आम्ही आणलं बिट्टूला आमच्या, बघू शकता.
हा
ही बघा ही बिट्टू. त्या स्कूलमध्ये काय शिकवला? काय शिकवला?
नाही
कोणता गाणी शिकवला? बोल गाणी लवकर
मला नाही बोले शिकल असेल.
लवकर गाणी बोल. कोणता पोएम शिकवला?
पोयम.
कोणता?
पोयम.
बोलून दाखव एकदा.
पोयम गाणे.
बोलून दाखव एकदा.
A B C D E F G H I J K L M N
A B C D H I J K L M N P. तुम बोलो रे, तुम बोलो.
A B C
ए दुसरा बोलो. तिला सांग दुसरा बोलो.
Copy.
A.
Twinkle twinkle little star, how I wonder what you up up the one I can name in this.
आता आपण जाऊ या पोरीला शाळेत सोडायला आणि शाळेतल्या पोरीला हाणायचंच ना घरी, शाळेतच ठेवायची. हा, शा- शाळेतच ठेवायची ना. हे असं उई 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 उई.
Do, daddy सांगा का? Go, go. नाही मारला, त्यातून नाही मारला.
मीनीच नाही मारला, तोनीच मारला. मी तर मारला नाही. हा मार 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 नको, मार मार मार. हा.
स्टार्ट दिला, त्याला स्टार्ट दिले.
<laughs> उई, उई, उई. ए शॉर्ट बॉर्डर आमची, आमच्या गणूची बॉर्डर सोड. त्याला सांग गणू, त्याला सांग भूताकडे दे ना का तुला.
त्याला सुचलं आणि
हा असं कसं फेकशील भूताला? भूताला असं मार.
बाबा. हा, आणि लोटून फेकते आणि ना आणि डेंजर असते ती.
कोण
भूत भूत.
भूत डेंजर असतो मग.
हा मग.
आता बघा, आता जेनूचं स्कूल आलेलं आहे. तर बघा आता हिला या येड्या पोरीला स्कूल मी सोडतो आणि मग तुम्हाला परत भेटतो. आणि हे आमची बिट्टू मस्ती करते गाडीमध्ये.
तास तास.
बिट्टू ते कोण आहेत? हे बिट्टू ते कोण आहेत? ते, ते, ते कोण आहेत? कोण आहेत ते?
हा काय?
कोण आहेत ते? हे समोर कोण आहेत? हो.
महाराजची घोडा.
कोण आहेत?
महाराजची घोडा.
महाराजजी घोडा. कोणते महाराज आहेत? छत्रपती शिवाजी.
महाराज.
हा बोल छत्रपती शिवाजी महाराज की जय. हा गुड गर्ल. महाराज नीट दिसत नाही पावसामुळे. नीट बोल. <laughs> स्कूलची पोयम येत नाही आणि तुला गुलाबी साडी येते. हे बघ, दाखवू व्हिडिओ, दाखवू डॅडीला व्हिडिओ दाखवू का? मारीन तर मारेन मी.
काय स्प्रे बी भेटणार नाही का? कशी रडते एक पोरगी, एकच पोरगीला स्प्रे दिला नाही. इकडे तर बघ, इकडे तर बघ, तेव्हा कसा स्प्रे बघ. <laughs> एका पोरगीनी गाडी माखवली, आता पोरगीला डॅडी मारणार, या पोरगीला डॅडी मारणार. इकडे बघा पोरगे, हे बघ असा असा, हे डॅडी असा मारणार तुला, हे बघ असा टप्या टुपूक. बघितलं बघितलं. तर आता मित्रांनो हे बघा, या रडक्या पोरीला घेऊन चाललो आता आम्ही घरी. काम झालेलं आहे आपल्या पोस्ट ऑफिस मधलं. आता एक पोरगी मार खाणार आहे, कारण त्या पोरीनी स्प्रे मध्ये पूर्ण गाडी माखवलेली आहे. आणि माझ्या ती बघ कशी रडते बघा, इथे कशी रडते बघा. आणि आता आपण आलेलो आपल्या गावाच्या गेटवर. आता आपण मस्त गाडी लावूया आणि घरी जाऊया आणि कपडे चेंज करूया. पूर्ण कपडे ओले झालेले आहेत अजून, कारण मगाशी गेलो बाईकवर ना पूर्ण भिजलेलो. आणि आता आणि मग आपण मजा बघू एक पोरगी कशी मार खाते ते. चलो, तू मार खाणार का ग? ए तू मार खाणार का? हा का ना, इकडे बघ. मित्रांनो गाडी पार्किंगला लावली आणि खूप पाऊस होता, त्या कारणामुळे पुढची व्हिडिओ शूट करू शकलो नाही. बिट्टूला पण घरी सोडायची होती, बिट्टूला घरी सोडली, छत्री होती सोबत आणि रडत रडत घरी सोडली. तर नक्कीच खूप सतावलं तिला पण. तर या ब्लॉगचा इथेच करतो. जर तुम्हाला आता ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथेच या ब्लॉगचा एंड करतो. जय महाराष्ट्र.